कोकणच्या घनदाट जंगलातील या देवस्थानासमोर एक असं रहस्य दडलेलं, जिथे एका पुजाऱ्याला स्वप्नात झालेल्या दृष्टांताने हजारो वर्ष पाण्याखाली लपलेली पंचमुखी शिवपिंड बाहेर आली. हेच ते देवगडपासून फक्त 10 किलोमीटरवर असलेल्या दाभोळ गावातील नवसाला पावणाऱ्या पोखरबावच्या गणपतीचं मंदिर. 1920च्या दरम्यान विजयदुर्ग ते रेडी रस्त्याचे काम सुरू असताना इथून एका ओढ्याजवळ दोन खडक एकमेकांना टेकून त्यावरून एक रस्ता जात असे. एके दिवशी याच मार्गाजवळील जंगल साफ करताना श्री गणेशाची एक सुंदर मूर्ती खडकाजवळ उभी असलेली सापडली. ही मूर्ती पांडवांनी अज्ञातवासात असताना बनवली अशी आख्यायिका आहे आणि इथल्या दगड पोखरून बनवलेल्या पाण्याच्या कुंडामुळेच या ठिकाणाला पोखरबाव असे म्हणण्यात येऊ लागले. एके दिवशी दाभोळ गावातील राऊतवाडीमध्ये राहणारे गणपती मंदिराचे पुजारी श्रीधर राऊत यांना स्वप्नात एक दृष्टांत झाला. गणपती मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या पाण्यातून एक माणूस शिवपिंडी बाहेर काढून हातात आणून देतोय असे त्यांना स्वप्नात दिसले आणि मग जवळपास 2 वर्ष या पिंडीचा शोध करण्यात आला, परंतु पिंडी काही सापडेना. काही काळाने गणपती मंदिराच्या पायथ्याचे काम सुरू असताना त्यासाठी खालच्या बाजूचे दगड फोडायचे काम सुरू होते, ज्यामध्ये बरेच दगड फोडून झाल्यानंतर दिनांक 14 डिसेंबर 1999 रोजी एक आगळा वेगळा दगड दृष्टीस पडला, ज्याचा आकार पंचमुखी असून मध्ये गोलाकार काळीथर दगड दिसत होता. जाणकार ज्योतिष आणि परमपूज्य गगनगिरी महाराजांनी सांगितले की हे तेच शिवलिंग आहे जे हजारो वर्ष पाण्यात होते व त्याची स्थापना पाण्याजवळच करायला सांगितली. आणि मग 2001 साली या शिवपिंडीची स्थापना करण्यात आली आणि मग बांधण्यात आलं हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर असं ओंकारेश्वर मंदिर. आजही या मंदिराला भेट दिल्यावर इथलं निसर्गरम्य वातावरण आणि शांतता बघून मन प्रसन्न होतं. तुम्ही हे मंदिर पाहिलं असेल तर कमेंट करा हर हर महादेव. आणि कोकणातील देवस्थानांचे रंजक व्हिडिओ पाहायला दर शुक्रवारी आपल्या तो बघता सिरीजचा एपिसोड नक्की पहा.